नमस्कार मैत्रिणींनो, तर आता सध्या सुरू आहे शेतीची कामे. आता पावसाळाही लागलेला आहे आणि सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व राज्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये सर्व महिलांची कामे चालू आहेत, ती म्हणजे शेतातील पेरणीची. आणि अशातच आता सर्व लाडक्या बहिणींना जून महिन्याचे पैसे हे जूनमध्येच भेटतील अशी अपेक्षा होती. मात्र सरकारकडे निधी उपलब्ध नसल्यामुळे या महिन्याला सुद्धा लाडक्या बहिणींना 12व्या हप्त्याचे पैसे हे जुलै महिन्यातच मिळणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने महिला व बाल विकास विभागाला निधीसुद्धा उपलब्ध करून दिला आहे, अशी माहिती स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. तर मैत्रिणींनो, आज विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाची सुरुवात 2 दिवसांपूर्वीच झालेली आहे. या अधिवेशनाच्या आधी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणालेत की लाडकी बहिणींना जून महिन्याच्या हप्त्यासाठी आम्ही निधी हा उपलब्ध करून दिला असून उद्यापासून राज्यातील सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये याचे वितरण करण्यात येणार आहे. सोबत त्यांनी हे सुद्धा स्पष्ट केलं होतं की सरकारने जून महिन्याच्या हप्त्यासाठी 3600 कोटी रुपयांची तरतूद देखील केली आहे, ज्यामुळे ज्या महिला सर्व पात्रता निकषांमध्ये बसल्या असतील त्यांनाच जून महिन्याचा लाभ हा मिळणार आहे. अजित पवारांच्या या घोषणेनंतर राज्यातील सर्वच लाडक्या बहिणी अतिशय आनंदी झाल्या आहे. तर मैत्रिणींनो, आता मागील महिन्याचा जो मे महिन्याचा लाभ देण्यात आला आहे त्यामध्ये असं निदर्शनास आलं आहे की सरकारी नोकरीवर रुजू असलेल्या महिलांनी सुद्धा माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज हे भरले आहेत आणि दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये तो हप्ता जमाही होत आहे. त्यामुळे आता महिला व बालविकास विभाग ॲक्टिव्ह मोडमध्ये आले आणि सर्व अर्जांची परत एकदा छाननी सुरू केली आहे. ज्या महिला सरकारी नोकरी करतात किंवा ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिलांना मात्र आता लाडकी बहीण योजना जून इन्स्टॉलमेंट हे मिळणार नाही. शासनाने अशा सर्व महिलांना अपात्र केलेलं आहे, जेणेकरून ज्या महिलांना खरंच या योजनेच्या लाभाची आवश्यकता आहे त्यांना लाभ हा दिला दिला जातो. तर मैत्रिणींनो, अधिकृतरित्या पात्र माहितीच्या आधारे 1 लाख महिलांच्या खात्यामध्ये पात्र असूनसुद्धा या योजनेचे पैसे जमा झालेले नाहीत. याचे कारण स्पष्ट करताना असेही सांगण्यात आलं की ही रक्कम शासनाकडे जमा आहे, कारण महिलांच्या बँक खात्यांची eKYC केलेली नसल्यामुळे ही रक्कम बँकांनी पार्ट केली आहे. जेव्हा महिला बँक खात्याला आरपार आधार हे लिंक करून eKYC करतील तेव्हा त्यांना ही सर्व हप्ते त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जातील. त्यामुळे जर तुम्ही पात्र आहात आणि सुरुवातीचे काही महिने लाभसुद्धा मिळाला आहे आणि अचानक आता तो बंद झाला व तो तर तुम्ही तुमचे खाते असलेल्या बँकेमध्ये जाऊन एकदा नक्कीच KYC करून घ्या, तेव्हाच लाडक्या बहीण योजनेत जून इन्स्टॉलमेंट ही तुमच्या खात्यामध्ये जमा होईल.
मैत्रिणींनो, आता राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या हप्त्याची वाट होती, प्रतीक्षा होती. मात्र आता जास्त वाट बघण्याची गरज नसेल, कारण उद्या जून महिन्याच्या हातात जुलै महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्येच महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांचे बँक खाते हे eKYCला, ज्या महिलांच्या खात्याची eKYC complete नसेल त्यांनी लवकरात लवकर करून घ्यायची आहे. जर काही अडचण येत असेल तर आपल्या वेळोवेळी आपल्या चॅनलवरती माहिती मिळत राहील. तर मैत्रिणींनो, ही होती लाडक्या बहीण योजनेच्या 12व्या हप्त्याबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.